रसाळ आणि जयदेव गायकवाड हे नातेवाईक आहेत आणि ते असे नातेवाईक होते की त्यांनी एकमेकांना सांभाळून घेतलं आणि एकमेकांचं प्रबोधन केलं. जयदेव गायकवाडांची पहिल्यापासून जी प्रकृती राहिलेली आहे ती सतत अभ्यासकाची राहिलेली आहे आणि म्हणून ज्या ज्या वेळी शरदरावांशी त्यांच्याबद्दल बोलताना माझ्या मनात जे प्रश्न निर्माण होतात ते मी त्यांना सांगत असतो. आणि हा बहुगुणी, हा अभ्यासू, हा चिकित्सक कार्यकर्ता तुमच्याजवळ कायम असला पाहिजे अशी विनंती मी त्यांना करत असतो. आजही ती विनंती आपल्या सर्वांच्या साक्षीने करतोय की अशी माणसं तुमच्याकडे असू देत, नाहीतर अलीकडे काय आहे, संस्था भरपूर आहेत, राजकीय पक्षाला तर उदंड आयुष्य आहे. मला माहीत आहे की काही राजकीय पक्ष असे आहेत की महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात तो राजकीय पक्ष आहे. बाप त्याचा अध्यक्ष असतो, मुलगा त्याचा जनरल सेक्रेटरी असतो, आई त्याची ही खर्च सांभाळणारी असते. असे अशा प्रकारच्या संस्था मी महाराष्ट्रामध्ये पाहिलेल्या आहेत. ही जी संस्था आहे ही संस्था एक अशा प्रकारचं काम करेल की भारती भारतामधली संसदीय लोकशाही सुरक्षित ठेवेल. काय आहे संसदीय लोकशाही? बाबासाहेब काय म्हणाले होते संसदीय लोकशाही संबंधी? बाबासाहेब असं म्हणाले होते पुण्यातच, आणि ते रानड्यांच्या जन्मशताब्दी निमित्त एकशे एक व्या त्याने जे भाषण केलं त्याच्यात एक वाक्य फार महत्वाचं आहे. बाबासाहेब म्हणाले होते की लोकशाही ही अशा प्रकारची समाजव्यवस्था आहे की जी कोणतेही रक्तरंजित क्रांती न करता आणि सद्भावनेतून, प्रेमातून या देशामध्ये सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक क्रांती घडवील तिला लोकशाही असं म्हणतात. तेव्हा बाबासाहेबांची व्याख्या आहे. आता काय आहे आपल्या समोर चित्र संसदीय लोकशाहीचं? आता ज्या देशाचा पंतप्रधान अडाणी असतो आणि ज्या देशाचा एखादा मंत्री हा त्याच्या राज्यातून हद्दपार असतो, तडीपार असतो, असे लोक आता केंद्रात जाऊन बसलेले आहेत आणि ते हे संसदीय लोकशाहीचं सत्र पुढे चालवत आहेत आणि आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करतोय. ही लोकशाहीची सगळ्यात मोठी नामुष्की आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी संसदीय लोकशाही यशस्वी होण्याच्या तीन प्रमुख अटी सांगितलेल्या आहेत आणि तेवढ्याच मी आपल्याला सांगणार आहे. का जसं सांगितलं की माझी तब्येत फारशी ठीक नाही. पहिली गोष्ट अशी, बाबासाहेब आंबेडकरांनी जे शेवटचं भाषण केलेलं आहे संसदेमध्ये, त्या भाषणामध्ये बाबासाहेबांनी आयरिश जो कवी होता ओ टनेल त्याला उद्घृत केलेलं आहे आणि जॉन स्टुअर्ट मिल सारखा जो माणूस होता ज्याने ऑन लिबर्टी नावाचा ग्रंथ लिहिला, जो क्लासिक ग्रंथ आहे.